नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. तर अशा वेळेस कामात येतील अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांच्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत आहोत. तर आज आपण पुरीसोबत खाण्यासाठी अगदी मजेदार अशी हिरव्या वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण या स्वादिष्ट आणि मजेदार अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बटाट्याची भाजी बनवण्याकरता सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याबरोबरच 3 हिरव्या मिरच्या, आल्याचे काही काप, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं आणि 1 चमचा ओवा आपल्याला घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला छानशी पेस्ट दळून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. तर ही बटाट्याची भाजी बनवण्याकरता मी 7 ते 8 मीडियम आकाराचे बटाटे 4 शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. आता त्याचे सालं काढून घेतले आहेत आणि आता हाताच्या मदतीने याला आपल्याला थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हाताच्या मदतीने मी सर्व बटाटे छानपैकी क्रश करून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपण आता थोड्या वेळ साईडला ठेवूयात आणि भाजीसाठी लागणारी तयारी करूयात. तर एका कढईमध्ये आता मी 3 ते 4 चमचे तेल घेणार आहे. तेल अगदी छानपैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं ते आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. आता हे हिरवं वाटण आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की हे वाटण अगदी छानपैकी परतलं गेलेलं आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण भाजीमध्ये काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ, त्याबरोबरच अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला घालायची आहे. सर्व मसाले आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. मसाले भाजीमध्ये घालताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी कमी ठेवायची आहे, ज्यामुळे मसाले अगदी व्यवस्थितपणे भाजल्या जातात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आलं, लसूण आणि ओवा याचं जे वाटण आपण केलेलं आहे त्यामुळे अगदी भन्नाट अशी चव भाजीला या ठिकाणी येणार आहे. तर आता जे बटाटे आपण क्रश करून ठेवलेले होते ते आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत. बटाटे ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटापर्यंत ही भाजी आपण अगदी व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. बटाटे व्यवस्थितपणे ग्रेव्हीमध्ये एकजीव झाले की यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 कप गरम पाणी घालायचं आहे.
भाजीमध्ये पाणी घातलं की व्यवस्थितपणे भाजी आपण पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहोत. आता ही भाजी आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजू द्यायची आहे. साधारणतः 8 ते 10 मिनिटानंतर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर या ठिकाणी आपली हिरव्या वाटणाची अगदी मजेदार अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही बटाट्याची रस्सा भाजी आज मी पुरीसोबत सर्व करणार आहे. तर पुरीसोबत ही भाजी अगदी अप्रतिम लागते. कधी कधी एखाद्या सणाला आपल्याला पुरणपोळी बनवायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस ही झणझणीत पुरी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, घरातल्या सगळ्यांना अगदीच आवडेल. आणि अशाच मजेदार आणि झणझणीत भाज्यांच्या रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर काय करायचं, तर पहिले आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि चॅनलला व्हिजिट करून भाज्यांची प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.